मुंबईमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. मुंबईत उद्धव ठाकरेंची शिवसेनाच मोठा भाऊ असणार, महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला समोर. आगामी विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात मुंबईत महाविकास आघाडीची बैठक पार पडली आणि या बैठकीत आगामी विधानसभेसाठी जागा वाटपाच्या रणनीतीवर चर्चा झाली असल्याची माहिती आहे. मुंबईत महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरेंची शिवसेना सर्वाधिक जागा लढणार आहे आणि याबाबत महाविकास आघाडीतील इतर पक्ष सकारात्मक आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने 20 ते 22 जागांवर दावा ठोकलाय आणि याबाबतची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. मुंबईत झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीत मुंबईतील विधानसभा मतदारसंघाबाबत चर्चा झाली. महाविकास आघाडीत मुंबई शिवसेना ठाकरे गटच जागा वाटपात मोठा भाऊ असणार आहे. शिवसेना ठाकरे गटाला अधिक जागा देण्यासंदर्भात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सकारात्मक आहे. शिवसेना ठाकरे गटाने 36 विधानसभा मतदारसंघांपैकी 20 ते 22 जागांसाठी आग्रह धरलेला आहे. काँग्रेस पक्ष हा 13 ते 15 जागांवर आग्रही असल्याची सूत्रांची माहिती आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.